नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामधील तमाम विद्यार्थी आणि पालक ज्यांना महाराष्ट्र राज्यामध्ये B M S management quota किंबहुना मेरिट कोट्यामधून ॲडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या आणि सर्व registered candidates Maharashtra C E T cell round थ्रीमध्ये ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालेलं नाही अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र राज्यामध्येच ॲडमिशन घेण्यासाठी नवीन कॉलेजच्या संदर्भामध्ये आज डिटेल इन्फॉर्मेशन सांगण्यासाठी मी तुमच्यासमोर आलोय. वास्तविक श्री विठ्ठल ज्ञानपीठ आरोग्य शैक्षणिक प्रसार संस्था देगाव पंढरपूर सोलापूर संचलित श्री शिवशंभू आयुर्वेदिक medical college and research centre Degaon Pandharpur या ठिकाणी नवीन साठ सीटचा इंटेक असणारं एक नवीन कॉलेज आणि त्याचबरोबर विठ्ठल रुक्मिणी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित हे हॉस्पिटल आपल्यासाठी दोन neet दोन हजार पंचवीसच्या स्ट्रे वेकन्सी राऊंडसाठीचा जी आर निघालेला आहे. वास्तविक या सर्व नवीन कॉलेजच्या मान्यतेच्या प्रोसेसमध्ये लोकल इन्व्हेस्टिगेशन कमिटीपासून ते एल ओ पी पर्यंत, लो लेटर ऑफ इंटेंट आणि लेटर ऑफ परमिशन पर्यंत असणाऱ्या सर्व प्रोसेसमधून बाहेर पडलेलं आणि पंढरपूर पंढरपूर शहरामध्ये, सोलापूर जिल्ह्यामधील पंढरपूर या शहरामध्ये एक उत्कृष्ट हॉस्पिटलने सुसज्ज अशा बिल्डिंगमध्ये आपल्या सर्वांसाठी शिवशंभू आयुर्वेदिक medical College साठ सीटने इंटेक असणारा हे कॉलेज उपलब्ध आपल्या सर्वांसाठी झालेलं आहे. वास्तविक या कॉलेजमध्ये जवळपास आपल्याला एकावन्न सीट्स हे मेरिट कोट्यामध्ये आपल्याला मिळणार आहेत. त्याचबरोबर यासाठीचा जो मॅनेजमेंट कोटा आहे, ज्याला आपण मे इन्स्टिट्यूशन कोटा म्हणतो, याच्यासाठी सुद्धा उपलब्ध असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या या ठिकाणी नऊ एवढी आहे. ज्या विद्यार्थ्यांना जस्ट इलिजिबल आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांचं ॲडमिशन होण्यासाठीची सुवर्ण संधी आपल्याला उपलब्ध आहे. आपल्या करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून आपण या कॉलेजसाठी सुद्धा बऱ्यापैकी सर्व प्रकारच्या प्रक्रियेमध्ये मदत केल्यामुळे या ठिकाणी ॲडमिशन करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपल्या करिअर मेकिंग गायडन्सच्या टीमला संपर्क करून मॅनेजमेंट कोटा असेल किंवा मेरिट कोट्यामधून चॉईस फिलिंग करून आपल्याला ॲडमिशन करण्याची सुवर्ण संधी उपलब्ध होत आहे. वास्तविक पाहता बऱ्यापैकी काही कॉलेजेस वगैरे अशा खेड्यापाड्यामध्ये असू शकतात, परंतु हे जे कॉलेज आहे ते पंढरपूरसारख्या जिल्ह्यासारखं गाव असणाऱ्या पंढरपूरच्या पांडुरंगाच्या नगरीमध्ये वसलेलं हे असं सुंदर असं कॉलेज आहे. यासाठीचं चॉईस फिलिंगसाठीचा जो कोड आहे, चॉईस कोड मी तुम्हाला स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये ज्यावेळेस आपल्यासमोर कॉल सी ई टी सेलच्या वेबसाईटवरतून नवीन कॉलेजेससाठीचं ज्यावेळेस नोटिफिकेशन निघेल त्यावेळेस तुम्हाला त्या कॉलेजमध्ये असणाऱ्या सर्व प्रक्रियेच्या संदर्भातला I Q Kota किंवा मेरिट कोट्याचा आणि त्याचबरोबर त्याचा जो कॉलेज कोड आहे ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केले. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना महाराष्ट्रामध्येच आपल्याला ॲडमिशन घेण्यासाठी एक सुवर्ण संधी उपलब्ध होत आहे हे सांगण्यासाठी आलेलो होतो. वास्तविक याचबरोबर ग्रीन फिंगर्स संस्थेचे अकलूज म्हणजेच माळशिरस तालुक्यामध्ये सुद्धा एक सोलापूर जिल्ह्यात एक नवीन शंभर सीटचा इंटेक असणारं कॉलेजसुद्धा उपलब्ध झालेलं आहे. या ठिकाणी शंभर सीट्समध्ये पंधरा सीट्स आपल्याला मॅनेजमेंट कोटा आणि पंच्याऐंशी सीट्स मेरिट कोट्यासाठी येणार आहेत. त्याचबरोबर इतर काही दोन कॉलेजेसला सुद्धा मान्यता आलेली आहे, त्यासाठी सुद्धा तुम्हाला मी इन्फॉर्म करेन. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना ज्यांचं सिलेक्शन झालेलं अशा विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन आणि तुमच्या आयुष्यभरातल्या पुढील प्रत्येक टप्प्यावरती तुम्ही मोठमोठी शिखरे पादाक्रांत करून मोठमोठे यश संपादन करावं असाच ईश्वरचरणी प्रार्थना करू. आणि ज्याच विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं नाही अशा विद्यार्थ्यांसाठी पुढील राऊंडमध्ये सिलेक्शन होण्यासाठी आपण प्रयत्न करूया, एवढीच आशावाद या निमित्तानं व्यक्त करून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.